बदलापूरमध्ये दोन चिमुकल्या मुलींवर जो लैंगिक अत्याचार झाला त्या सगळ्या प्रकरणामध्ये आता प्रचंड आक्रमक वळण घेतलं जात आहे. बदलापूरमध्ये एकाच शाळेतल्या या दोन चिमुकलींवर अत्याचार झाला आणि या चिमुकलींवरच्या अत्याचार प्रकरणामध्ये आता बदलापूरकरांनी संताप व्यक्त केलाय. हे दृश्य सध्या आपण बघतोय. बदलापूरमधील शाळेसमोर संतप्त नागरिकांनी ठिय्या आंदोलन दिलंय. बदलापूर बंदची हाक सुद्धा देण्यात आलेली आहे आणि या सगळ्या आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय असं समजतंय. शाळेच्या मुख्याध्यापिकेसह दोन सहाय्यक कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. आरोपीसह शाळेविरोधात कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून सध्या केली जाते. बदलापूरमधल्या शाळेसमोर हे सगळे पालक जमलेले आहेत. एका शाळेतल्या दोन चिमुकलींवर अत्याचार करण्यात आला आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता पालकांनी ही आक्रमक भूमिका घेतली. सध्या बदलापुरातली ही दृश्य आपण बघतोय. ज्या शाळेत हा सगळा प्रकार घडला त्या शाळेसमोर पालकांनी ठिय्या आंदोलन दिलंय. प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. स्वप्नील, पालकांची नेमकी सध्या मागणी काय आहे आणि शाळा प्रशासनाकडून त्या संदर्भात कुठली मागणी ऐकली गेली आहे किंवा कुठली कारवाई केली गेली असं घडलंय का?
सध्या येथे सकाळ साडेसहा वाजेपासून बदलापूरकरांनी अनेक पालकांसह शाळेच्या समोर हे आंदोलन केलेले आहे. त्यांची एकच मागणी आहे की त्या आरोपीला आमच्या समोर हजर करावं, आम्ही त्याला शिक्षा देणार, तुम्ही शिक्षा देणार नका.
हम्म
कारण पोलीस प्रशासनाने जो हलगर्जीपणा केलाय त्यामुळे पोलीस प्रशासनावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले. त्यामुळे पोलीस प्रशासनावर आम्हाला कोणत्याही प्रकारचा भरोसा नाही राहिला, विश्वास नाही राहिला. त्यामुळे त्या आरोपीला आमच्या उभा करा, आम्ही त्याला शिक्षा देऊ. आणि राहिलं शाळे प्रशासन, तर शाळे प्रशासनाकडनं अजूनपर्यंत कोणतेही जे अधिकारी आहेत किंवा मुख्याध्यापक आहेत ते अजून हजर नाही झालेले.
हम्म
मात्र काही दिवसापूर्वी जशी घटना घडली होती तसं त्या शाळेतील मुख्याध्यापक यांना निलंबित करण्यात आलं होतं.
हम्म
मात्र आज शाळा बंद ठेवण्यात आली आणि शाळे प्रशासनाकडनं अजून कोणी देखील कोणत्या नागरिकांची किंवा पालकांशी बोलायला कोणी समोर आलेलं नाही.
हम्म
त्यामुळं शाळेतील आमच्या या शाळेत शिकणाऱ्या मुली कितपत सुरक्षा आहे त्यांची हमी कोण घेणार याचा प्रश्न या नागरिकांकडनं तसंच बदलापूरकरांच्या पालकांकडनं केला जात आहे.
हम्म हम्म अगदी. पण या सगळ्या दरम्यान आता प्रचंड प्र परिस्थिती चिघळताना दिसते. दृश्यामध्येच आपण बघतोय पालकांचा संताप. पोलिसांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्याकडून पालकांना नेमकं काय सांगितलं जातंय? पुन्हा एकदा आपण स्वप्नील यांच्याशी संपर्क साधूया. मात्र बदलापूरमधली ही बातमी आपण बघतोय का शाळेमधल्या दोन चिमुकलींवर अत्याचार झाला आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता बदलापूरकरांनी संताप व्यक्त केलाय. ज्या शाळेत हा सगळा प्रकार घडला त्या शाळेसमोरच संतप्त पालकांनी आणि नागरिकांनी मिळून आंदोलन केलेलं आहे. फलकबाजी झालेली आपण दृश्यामध्ये पाहू शकतोय. शाळेच्या मुख्याध्यापिकेसह दोन सहाय्यक कर्मचाऱ्यांचं निलंबन या सगळ्या प्रकरणात करण्यात आलं आणि आरोपीला आमच्या समोर हजर करा, आम्ही त्याला शिक्षा देतो अशी थेट मागणी पोलिसांकडेच हे पालक करताना दिसत आहेत.
एका शाळेत शिकणाऱ्या ह्या दोन चिमुकल्या होत्या ज्यांच्यावर अत्याचार करण्यात आला आणि या प्रकरणानं आता प्रचंड आक्रमक वळण घेतलेलं आहे. पालकांनी, इतरही नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. बदलापूरकरांचा हाच आक्रोश सध्या आपण दृश्यामध्ये बघतोय. ज्या शाळेत हा सगळा प्रकार घडला त्या शाळेच्या समोरच या संतप्त नागरिकांनी ठिय्या आंदोलन दिलेलं आहे. बदलापूर बंदची हाक आज दिली गेलेली आहे या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून आणि या सगळ्या आंदोलकांना किंवा आक्रमक झालेल्या सगळ्या पालकांना, नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न सध्या पोलीस प्रशासनाकडून केला जात आहे असंही समजतंय. या सगळ्या प्रकरणामध्ये शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका आहेत त्यांच्यासह दोन सहाय्यक कर्मचाऱ्यांचं निलंबन सुद्धा झालंय. तेव्हा आरोपीसह शाळेविरोधात कडक कारवाई होण्याची मागणी नागरिक करतायत. आता या सगळ्या संदर्भात काय नेमकी पावलं उचलली जात आहेत, पोलीस प्रशासन नेमकं कशा पद्धतीनं हे प्रकरण पुढे हाताळत आहे हे पाहणं फार महत्त्वाचं असेल. कारण शाळेसारख्या वास्तूमध्ये सुद्धा जर आपल्या चिमुकल्या सुरक्षित नसतील तर अशा क्षणाला पालकांनी नेमकं काय करायचं हा प्रचंड गहन प्रश्न निर्माण होतो. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे आपल्याशी जोडल्या गेल्या त्या संदर्भात बोलण्यासाठी. सुषमाताई, प्रचंड धक्कादायक प्रकार आहे. शाळेमध्ये जर अशा दोन चिमुकलींवर अत्याचार होत असेल तर मग प्रचंड मोठे प्रश्न निर्माण होतात. पालक सध्या संताप व्यक्त करतायत, आपण कसं पाहता याकडे?
काल जेव्हा हे घटना घडल्याचं कळलं, विशेष म्हणजे काल राखी पौर्णिमेचा दिवस होता आणि शाळेतल्याच एका सफाई कर्मचाऱ्याने तीन वर्ष आठ महिन्याची ती चिमुकली आहे आणि जिच्यावर हा अन्याय झाला आणि ती घरी आल्यावर सांगते की मम्मा शूच्या जागी मुंग्या चावल्यासारखं होतंय.
हम्म. हम्म. हम्म.
इतका किळसवाणा, इतका क्रूर, इतका वाईट प्रकार कसा काय लोक करू शकतात की इतकं छोटं बाळ आहे, हे एक चार वर्षाचं बाळ आहे, एक सात वर्षांचं बाळ आहे आणि हे सगळं म्हणजे आम्हाला तुम्ही एकीकडे म्हणताय की आम्ही ओवाळणी देतोय, हे नकोय आम्हाला.
हम्म. हम्म. जी. हम्म.
आमच्या लेकीबाळींना सुरक्षा हवी आहे, आमच्या मुली सुरक्षित असल्या असायला हव्यात.
हम्म.
काल मी तातडीनं पक्षाचे आमचे बोंडारे असतील, पलांडे असतील, जयेश वाणी या सगळ्यांना तिथे घटनास्थळी जाऊन सगळी माहिती घ्यायला सांगितलं आणि मग आज त्या संबंधाने निदर्शनं वगैरे. पण किती दिवस निदर्शन आणि किती दिवस आंदोलनं करायची?
हम्म. हम्म.
काय या देशात, या राज्यामध्ये मुली कधीच सुरक्षित राहू शकणार नाहीत का?
हम्म.
एकीकडे तुम्ही आम्हाला दुर्गा म्हणताय, चंडिका म्हणताय, सरस्वती म्हणताय, तुम्ही राखी पौर्णिमेला आमच्या नावाचा गवगवा करताय, पण त्याच वेळेला जर लेकीबाळी सुरक्षित नसतील तर मोकळा श्वास या राज्यामध्ये घ्यायचा कसा?
हम्म. हम्म.
कायदा, सुव्यवस्था, धाक या गोष्टी आहेत की नाही?
हम्म.
वाईट आहे.
जी सुषमाताई, जसं तुम्ही आता म्हणालात की लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर अनेक गोष्टी असतील ज्याच्यामध्ये महिलांच्या सन्मानार्थ कशा पद्धतीनं काय गोष्टी केल्या जातात याचा गवगवा नेहमीच होतो. मग या गोष्टींपेक्षा सुद्धा मुलींची सुरक्षा म्हणजे अगदी कोलकात्याचं प्रकरण असेल, अगदी आपल्या महाराष्ट्रात घडलेलं उरणमधलं प्रकरण असेल, या सगळ्याकडे नेमकं कसं पाहता येईल, यासाठीच्या नेमक्या काय व्यवस्था केल्या जाव्यात असं आपल्याला वाटतं?
काय होतं ना ताई, आता कालही कुणीतरी म्हणत होतं आमचा कुठल्याही योजनांना विरोध असायचं कारण नाही आणि योजना करतात म्हणजे काही सरकार खिशातले पैसे देत नाही, सरकार लोकांच्या कष्टाचे देतं. परंतु याही पेक्षा गरज काय आहे तर आमच्या मुली, तुम्ही समजा आमच्या मुलींना मोफत पासची योजना काढली, अरे पण त्या मोफत पासचा फायदा घेत जर मुलगी प्रवास करत असेल आणि प्रवासात ती सुरक्षित नसेल तर काय करायचं?
हम्म. जी.
त्यामुळे मुलींची सुरक्षितता जास्त महत्वाची आहे.
हम्म.
त्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी मागे म्हणजे आज बदलापूरला घटना घडली, मागे कल्याणची घटना होती, एक छोटं बाळ होतं सात वर्षांचं, तिच्या आईच्या सोबत होती ती आणि नेमका त्याच वेळेला एक मुलगा येतो आणि त्या मुलीवर सपासप चाकूचे वार करतो.
हम्म. हम्म.
त्या मुलीच्या आईवडिलांनी असंख्य वेळा तक्रार केली होती पोलिसांमध्ये.
हम्म.
जिकडे मुलींची शाळा आहे, कोएड स्कूल आहे, कॉलेजेस आहेत, तिथून पाचशे मीटर परिसरामध्ये एक पोलीस चौकी असायलाच हवी आणि त्यांची गस्तही असायला हवी.
जी. हम्म.
शिवाय शाळा प्रशासनाकडेही, शाळा प्रशासनाचीही ती जबाबदारी असते आणि त्या प्रशासनाशी संबंधित असणाऱ्या गोष्टी सुद्धा सुपरवाइज केल्या पाहिजेत.
हम्म.
त्या त्या ठिकाणी शाळा प्रशासनाने योग्य त्या ठिकाणी सीसीटीव्ही आणि बाकी गोष्टी केल्या आहेत की नाही हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे. इव्हन शाळांना अनुदान देताना सुद्धा या गोष्टी शिक्षण मंत्रालयाने सुद्धा चेक केल्या पाहिजेत.
जी. निश्चित. अगदी सुषमाताई धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण pudhari Newsला दिलीत यासाठी.
ही पालक म्हणून आमची अपेक्षा आहे.